आज आपण एवढी मस्त वरून खुसखुशीत आणि आतून एकदम रसरशीत नारळाची वडी कशी बनवायची, तेही खवा, मावा किंवा मिल्क पावडर न वापरता फक्त दोन साहित्यामध्ये. नारळाची वडी किंवा नारळी पाक हा करायला अत्यंत सोपा आहे, पण कधी कधी काय होतं, ही नारळाची वडी करताना त्याचं मिश्रण तयार झालं की नाही हे आपल्याला अगदी पटकन ओळखता येत नाही. तर त्यासाठी मी आज तुम्हाला अगदी सोप्या तीन ट्रिक्स सांगणार आहे, त्यामुळे वडी कधी थापायची हे तुम्हाला कळेल आणि जरी तुम्ही पहिल्यांदा हा नारळी पाक किंवा नारळाची वडी जरी करत असाल तरी ती तितकीच मस्त अशी खुटखुटीत वरून आणि आतून रसरशीत बनेलच. यावर्षी नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन एकाच दिवशी येत असल्यामुळे अगदी नारळाचा नैवेद्य म्हणून पदार्थ तुम्ही हा देवाला सुद्धा दाखवू शकता आणि आपल्या लाडक्या भावाला सुद्धा हा खाऊ घालू शकता. चला तर मग लगेचच पाहूया ही अशी मस्त खुसखुशीत वरून आणि आतून रसरशीत नारळाची झटपट वडी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. नारळाची वडी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मध्यम आकाराचा खोवलेला नारळ घेतला आहे. नारळ खोवताना काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे मी मध्यम आकाराचा एक नारळाचा खोवून घेतला आहे. खोवताना मात्र आपल्याला नारळाचा काळपट भाग घ्यायचा नाही, जेवढा पांढरा शुभ्र आपल्याला भाग घेता येईल तेवढाच आपल्याला खोवून घ्यायचा. तुम्हाला जर नारळ खोवून घ्यायचा नसेल तर तुम्ही नारळ मोकळा करू शकता करवंटीपासून आणि त्याचा वरचा जो काळपट भाग आहे तो सुरीने काढून त्याचे पातळ काप करून घेऊ शकता. तेवढी मेहनत करण्यापेक्षा असा हा झटपट खोवलेला पांढरा भाग तुम्ही नारळाचा घेऊ शकता. आता काय करायचं, इथे मी एक मिक्सर घेतला आहे आणि ह्या मिक्सरमध्ये आपल्याला हा नारळाचा चव जो आहे तो घालायचा आहे. तर त्यासाठी घरातल्या एका वाटीने मी हा नारळाचा चव मोजून घेणार आहे. तर इथे आपण बरोबर दोन वाट्या भरून नारळाचा चव मोजून घेतला आहे. चव मोजून का घ्यायचं, तर किती चव असेल त्याच्या आपल्याला निम्मी साखर घालायची आहे. तर इथे दोन वाटी आपण नारळ घेतला आहे खोवलेला, त्यानुसार इथे मी एक वाटी भरून साखर घालणार आहे. आणि मी मिक्सरमध्ये का फिरवत आहे, तर असंच जर तुम्ही खोवलेला नारळ वापरलात तर त्याच्या वड्या ह्या व्यवस्थित पडत नाहीत, कधी कधी त्या तुटल्या जातात, मिश्रण थोडंसं बाहेर येऊ शकतं, एकसंध अगदी होत नाही. त्यामुळे मिक्सरला ही अशी साखर आणि नारळ एकत्र फिरवून घेतल्यामुळे अगदी एकसंध वड्या होतात आणि छान व्यवस्थित त्या पडल्या जातात. आता हा नारळाचा चव आणि ही साखर आपल्याला मिक्सरला एकजीव करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक करायची नाही, फक्त एकत्र झाली पाहिजे एवढंच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी साखर आणि नारळ छान असा मिक्सरला फिरवून घेतला आहे.
मी या आज तुम्हाला ज्या नारळाच्या वड्या दाखवणार आहे त्या तुम्ही अगदी दहा ते पंधरा दिवस आरामात टिकवून खाऊ शकता, फ्रीजच्या बाहेरसुद्धा आणि फ्रीजमध्ये तर महिनाभर खाऊ शकता. मी आज ह्यामध्ये अजिबात काहीही घातलेलं नाही, पाणी दूध कशाचाही वापर केला नाही ना मलाई घातली आहे, साय घातली आहे, मावा खवा किंवा मिल्क पावडरसुद्धा घातली नाही. त्यामुळे वड्या या खूप दिवस टिकतात. तुम्हाला जर आवडत असेल त्याच्यामध्ये तर थोडीशी साय घालू शकता घरामध्ये जी दुधावर असते ती, किंवा मिल्क पावडरसुद्धा घालू शकता जर बर्फीसारखा स्वाद हवा असेल तर. पण मी आज अगदी सोप्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने फक्त साखर आणि ओला नारळ वापरूनच नारळाच्या वड्या कशा बनवायच्या ते दाखवत आहे. नारळाच्या वड्या बनवण्यापूर्वी आपण एक पूर्वतयारी करू. त्यासाठी माझ्याकडे असा केकचा एक चौकोनी डब्बा आहे, त्याला मी ब्रशच्या मदतीने साजूक तूप लावून घेणार आहे. हे आपल्याला आधीच करायचं आहे कारण वडीचं मिश्रण आपल्याला गरमागरम थापायचं असतं. तुमच्याकडे चौकोनी आकारामध्ये डब्बा नसेल तर तुम्ही ताटाचा सुद्धा वापर करू शकता. ताटाला तेल किंवा साजूक तूप लावून ठेवून द्यायचं. आता आपण नारळाच्या वड्या कशा बनवायच्या ते पाहूया. त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये फक्त एक चमचा भरून मी साजूक तूप घालणार आहे. साजूक तूप घातल्यामुळे नारळाच्या वडीला स्वाद छान येतो आणि एक चकाकी सुद्धा येते, त्यामुळे मी साजूक तूप घातलं आहे. साजूक तूप एकदा छान असं विरघळलं की यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये साखर आणि खोबरं एकत्र करून घेतलेलं ते यामध्ये घालायचं आहे. आता हे आपल्याला मंद ते मध्यम आचेवर गॅस ठेवायचा आहे आणि सतत असं परतत राहायचं आहे. ही वडी होण्यासाठी बरोबर आपल्याला दहा मिनिटं लागतात. त्यामुळे ही एक टिपसुद्धा लक्षात ठेवा. जरी तुम्हाला असं वाटत असेल की आपण कधी थांबायचं ही कळत नसेल तर दहा मिनिटांनी बरोबर आपलं मिश्रण शिजलं जातं मंद ते मध्यम आचेवर. त्यामुळे सतत आपल्याला असं परतत राहायचं आहे. नारळाचा आपण इथे पांढराच भाग घेतलेला, त्यामुळे नारळाच्या वड्या ह्या पांढरा शुभ्रच तयार होतात. काळपट भाग घेतला तर नारळाच्या वडीचा रंग बदलला जातो, त्यामुळे शक्यतो पांढरा भाग घ्यायचा म्हणजे वड्या दिसायला सुद्धा आकर्षक दिसतात. आता हे आपल्याला सतत असं परतवत राहायचं आहे. पाच मिनिटानंतर इथे बघा थोडंसं मिश्रण घट्टसर झालं आहे. आता वडी झाली की नाही थापण्याजोगी हे ओळखण्यासाठी काय करायचं तर त्यासाठी एक चमचा घ्यायचा आहे आणि तो ह्या मिश्रणामध्ये असा उभा करून बघायचा. हा बघा, अजिबात चमचा राहत नाही, लगेचच पडला जातो. म्हणजे आपलं मिश्रण इथे वडी थापण्यासाठी अजिबात तयार झालेलं नाहीये. आणि दुसरी एक ट्रिक म्हणजे इथे मी थोडंसं मिश्रण असं वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि हलकंसं थंड करून घेणार आहे. आता हे फार मिश्रण गरम आहे त्यामुळे हाताला चटका बसू शकतो, त्यामुळे वाटीमध्ये काढून मी थोडा वेळ हे बाजूला ठेवणार आहे आणि हे मिश्रण आपल्याला सतत असं परतत राहायचं आहे. असं मिश्रण घट्ट होत आलं की आपल्याला ही गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर सतत असंच परतत राहायचं आहे. आता वाटीमधलं मिश्रण थंड झालं आहे. इथे आपण बघूया त्याचा गोळा बनतोय का आणि हाताला हे मिश्रण चिकटत नाहीये का.
तर हे बघा, गोळा असा व्यवस्थित बनत नाहीये. इथे माझ्या बोटानं तुम्ही बघू शकता फार चिकटपणा जाणवत आहे. असा जाणवतोय म्हणजे आपलं मिश्रण वडी थापण्यासाठी अजून तयार झालं नाहीये. इथे मी तुम्हाला दोन ट्रिक सांगितल्या आतापर्यंत. एक म्हणजे चमचा ठेवून बघायचा, तो उभा राहत असेल तर वडी थापण्यायोग्य झाली आहे असं समजायचं. आणि दुसरी म्हणजे थोडासा मिश्रण बाजूला काढून त्याचा गोळा बनवायचा, हाताला चिकटत नसेल तर वडी थापण्यासाठी योग्य झाली आहे असं समजायचं. त्यामुळे आणखीन चार ते पाच मिनिटं हे मिश्रण मी सतत मंद आचेवर परतवून घेणार आहे. आता पाच मिनिटानंतर बघा मिश्रण किती घट्ट झालं आहे. इथे तुम्ही पाहू शकता कडा सुद्धा सुटल्या आहेत आणि मिश्रणाचा असा एक गोळा बनतो आहे. आता पुन्हा एकदा मी वाटीमध्ये थोडंसं मिश्रण काढून बघणार आहे आणि ह्याचा गोळा बनतोय का हाताने ते पाहणार आहे. आणि मगाशी जी तुम्हाला चमचा ठेवून ट्रिक दाखवलेली ती सुद्धा आता आपण करून बघूया. त्यासाठी चमचा पुन्हा एकदा ह्या मिश्रणाच्या मध्ये मी ठेवणार आहे आणि आता बघा चमचा अगदी उभाच्या उभा राहतो, अजिबात चमचा पडला नाहीये. असं झालं की आपलं मिश्रण झालंय असं समजायचं. चमचा मध्येच नाही तर तुम्हाला मी बाजूला कडांना सुद्धा ठेवून दाखवते, चमचा असाच्या असा उभा राहतो, अजिबात पडत नाही. म्हणजे मिश्रण आपण आता थापू शकतो. आता आपण मगाशी वाटीमध्ये ठेवलेलं मिश्रण थोडंसं कोमट झालं आहे, ते सुद्धा मी हाताने चेक करून बघणार आहे. हे बघा ह्याचा असा मस्त गोळा बनतोय आणि हाताला अजिबात चिकटत नाहीये. अगदी मस्त अगदी लाडूसारखा गोळा ह्याचा वळता येतोय. हातावर सुद्धा तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही चिकटपणा जाणवत नाहीये, म्हणजे हे मिश्रण अगदीच बरोबर झालं आहे वडी थापण्यासाठी. आणि तिसरी ट्रिक म्हणजे ती तुम्हाला सर्वात शेवटी मी सांगितले आहे, कारण ते सांगण्याचं कारण म्हणजे हे बघा तुम्हाला मला मिश्रण दाखवायचं होतं. हे मिश्रण कसं कडा सुटायला लागलं आहे आणि या मिश्रणाचा हा बघा मी असं पळीने दाखवते, एक असा गोळा होतोय. जसं मी ह्याला असं वळवते तर त्या पद्धतीने गोळा होते. असं झालं की समजायचं आपली वडी थापण्यासाठी तयार आहे. या फक्त तीन ट्रिक तुम्ही लक्षात ठेवल्यात की अजिबात तुमची वडी चुकणार नाही, अजिबात चिवट किंवा चिकट होणार नाही किंवा फारच कोरडी होणार नाही. त्यामुळे अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही वड्या थापल्यात तरी अशा मस्त रसरशीत आणि वरून एकदम मस्त खुसखुशीत तयार होतील. आता गॅस लगेचच बंद करायचा आहे. आज मी इथे अजिबात वेलची पूड काहीही घातलं नाहीये, मला नारळाचा स्वाद अजिबात जाऊन द्यायचा नाही. तुम्हाला जर वेलची पूड आवडत असेल तर अगदी किंचित चिमूटभर घालायची आहे. आता गॅस बंद करून लगेचच हे गरम गरम मिश्रण आपण मगाशी जे तूप लावलेलं ट्रे आहे त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि स्पॅच्युलाच्याच मदतीने किंवा एखादी घरातली वाटी घ्यायची, त्याला साजूक तूप खालच्या बाजूने लावून घ्यायचा आणि त्याने छान अशी वडी आपल्याला अशी पसरवून घ्यायची. अगदी घट्ट जोर लावून आपल्याला पसरवून घ्यायची आहे, म्हणजे वड्या आपल्या छान तयार होतात. वडीचं मिश्रण मी एकसारखं पसरवून घेतलं आहे. आता त्या वड्या छान दिसण्यासाठी वरून फक्त मी थोडेसे पिस्त्याचे काप बारीक घालणार आहे आणि हे सुद्धा या स्पॅच्युलाने असे दाबून घेणार आहे, म्हणजे वडीपासून अजिबात ते सुटणार नाहीत. गरम मिश्रण आहे त्यामुळे व्यवस्थित वडीला ते चिकटले जातात. आता हे मिश्रण फारच गरम आहे, इथे डबा खूपच गरम आहे, त्यामुळे फक्त पाच मिनिटं इथे मी वाट बघणार आहे आणि कोमटसर मिश्रण होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. इथे पाच मिनिटं झाली आहेत, मिश्रण अजून ओला आहे पण कोमट झालेलं आहे. आता सुरीला मी इथे साजूक तूप लावून घेतलं आहे आणि हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या अशा कापून घ्यायच्या आहेत. फक्त आपल्याला कोणत्या तुम्हाला आकारात पाहिजे त्या आकारामध्ये अशा कापून घ्यायच्या. वडी जर खूप जास्त सेट झाली, कोरडी झाली तर मग मात्र आपल्याला वड्या कापता येत नाहीत व्यवस्थित हव्या त्या आकारामध्ये. त्यामुळे मिश्रण कोमट असतानाच असे फक्त आपल्याला भाग करून घ्यायचे आहे. आता या वड्या आपल्याला पूर्ण थंड होईपर्यंत वाट बघायची आहे. काही वेळानंतर इथे वड्या आपल्या पूर्णपणे थंड झाल्या आहेत, छान सेट झाल्या आहेत. हे बघा, तुम्हाला मिश्रण मी हात लावून सुद्धा दाखवते, व्यवस्थित हे कोरडं झालं आहे, डबा सुद्धा पूर्णपणे थंड झाला आहे. अशा वड्या झाल्या की पुन्हा एकदा आपल्याला सुरीने या वड्या सोडवून घ्यायच्या आहेत, म्हणजे अजिबात त्या तुटत नाही. आता इथे मी आज डबा वापरला असल्यामुळे एक चमचा घेऊन वडी तुम्हाला सोडवून दाखवणार आहे. ताटामध्ये करणार असाल तर अलगद सुरीच्या मदतीने ती सोडवून घेऊ शकता. ही बघा, पहिली वडी मी इथे तुम्हाला काढून दाखवते. डब्याला सुद्धा खाली अजिबात चिकटलेलं नाहीये, व्यवस्थित ही वडी सुटली गेली आहे. आणि वडीचं टेक्स्चर बघा, तुम्हाला मी जवळून दाखवते किती मस्त आपली वडी तयार झाली आहे. खूप पातळ सुद्धा मी वडी थापली नव्हती. हे बघा, मस्त अशी वरून एकदम कोरडी आणि आतून एकदम रसरशीत वडी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या वड्या सुद्धा मी काढून घेणार आहे. प्रत्येक वडी काढताना बघा अजिबात डब्याला चिकटत नाहीये, सहज सुटली जाते किंवा अजिबात कुठेही कोणतीही वडी आपली तुटली नाहीये. फक्त आज आपण दोन पदार्थांचा वापर करून इतका मस्त रसरशीत या नारळाच्या वड्या तयार केल्या आहेत. तुम्हाला माझी ही आजची मस्त अशी खुसखुशीत वरून आणि आतून रसरशीत नारळाची वडी करण्याची रेसिपी कशी वाटली आणि ट्रिक्स कशा वाटल्या, आवडल्या असतील तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशा सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. या बघा किती सुंदर आणि झटपट आपल्या दहा मिनिटांमध्ये नारळाच्या वड्या तयार झाल्या आहेत, तेही फक्त दोन पदार्थापासून. यातली एक वडी तुम्हाला मी जवळून दाखवते, तोडून सुद्धा दाखवते. वरून जितकी खुसखुशीत ही नारळाची वडी झाली आहे तितकीच आतून बघा किती रसरशीत झाली आहे. तुम्हाला ही आतून जी चमक दिसते आहे ना, ती अगदी रसरशीत वडी आहे, तोंडात टाकताच विरघळणारी. अजिबात वडी कोरडी झाली नाही. कोरड्या वड्या झाल्या की ते घशाला खाताना त्रास होतो किंवा चिवट चिकट झाल्या तर मऊ अगदीच त्याचा लगदा होऊन जातो. तर अशा माझ्या टिप्स वापरून या नारळी पौर्णिमेला नारळाच्या वड्या नक्की करून बघा आणि कशा झाल्या ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट झटपट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.